मित्रांनो <Namaskar> नमस्कार आता आहे ते पिंपळवंडी पिंपरी पेंढर परिसरामध्ये या ठिकाणी काही वस्तू तोडणी कामगार हे ऊस तोडायचं काम सुरू आहे या ठिकाणी येण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतोय कालच पिंपरखेड या ठिकाणी तेरा वर्षीय बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला यापूर्वी सुद्धा या परिसरामध्ये पिंपरखेडे या, पिंपर या गावामध्येच दोन मृत्यू म्हणजे कालचा पकडून तीन मृत्यू झालेले आहेत त्याचप्रमाणे पिंपरी पेंढरा असेल काळवाडी असेल पिंपळवंडी असेल उमरज असेल जुन्नरचं कुमशेत असेल या ठिकाणी सुद्धा मानवाचा मृत्यू मानवाचे मृत्यू हे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालेले आपल्याला माहीत आहे आज या ठिकाणी कारण पूर्ण काम सुरू आहे आज आपण ए आयच्या जमान्यात जगतोय तंत्रज्ञानाच्या जमान्यात जगतोय अगदी मंगळावरती चंद्रावरती पोचलेला आहोत वेगवेगळ्या आकाशगंगा आपल्याला माहीत झालेल्या आहेत परंतु ते तंत्रज्ञानाचं युग आणि दुसरी एक परिस्थिती तुमच्या समोर आहे की आजही भीषण परिस्थिती या जुन्नर परिसरामध्ये असताना बिबट्याची एक प्रकारे दहशत असताना त्या बिबट्याच्या भीतीच्या सावटाखाली या कामगारांना मजुरांना काम करावं लागत आहे आपले राजकारणी असतील किंवा इथले प्रशासकीय लोक असेल वन विभागाचे अधिकारी असतील यांनी जाग होणं गरजेचं आहे आज एक मृत्यू होतोय उद्या एक मृत्यू होणार आहे परंतु यांच्यावर उपाययोजना जर केल्या नाही तर बिबट्याचे हल्ले हे थांबणार नाही आणि मानवांनी सुद्धा आपण सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे या बिबट्यांच्या हल्ल्यांपासून आता बिबट्यांपासून बचाव कसा करता यावा या साध्या सरळ गोष्टी आहेत परंतु त्या आपल्याला सुद्धा समजत नाहीये पिंपळखेडला झालंय पिंपळहोंडीला होणार नाही याच भावनेमध्ये आपण सध्या जीवन जगत आहोत इथले उचतोड कामगार त्यांच्या मुलांना या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय की आणि होळीमध्ये लेक एक लहान लेकरू झोपलेलं आहे त्याच्याबरोबर सोबत त्याच खेळणं सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे तर आजूबाजूला कोण नाही पंधरा दहा फूट अंतरावर ते सगळ्याच्या सगळं ऊस तोडायचं काम सुरू आहे आणि हे एक लेकरू या ठिकाणी झोपलेलं आहे यांच्या सुरक्षितेची काळजी घेणार कोण हा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे वन विभागाने जागोजागी आता ऊस तोडायचं काम सुरू आहे कारखान्याच्या माध्यमातून जनजागृती करणं गरजेचं आहे या प्रकारे उघड्यावरती मुलांना ठेवलं नाही पाहिजे कारण की इथं या मुलाकडं लक्ष देण्यासाठी कोणीही नाही इथे अचानक आला असं कधी होऊ नये परंतु आपण वेळीच जाग होणं गरजेचं आहे या ऊसतोड कामगारांच्या समस्या काय हे आपण आता जाणून घेऊया आम्हाला अर्ध्या टाकायला हीच भयानक असत आहे आपण कोणाला नाव नाही ठेवत परंतु ही सुद्धा माणसं यांच्या कष्टावरती आपली आपले बंगल्याच्या बंगले, बंगले उभे राहिलेले आणि त्यांच्या साध्या ज्या गरजा आहेत मग त्या रहिवासाच्या निवासाच्या त्या गरजा सुद्धा जर आपण पूर्ण करू शकत नाही तर आपल्याला माणूस म्हणण्याचा अधिकार आहे का हे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे या मावशी बोलल्यात की शेतकरी सुद्धा त्यांना राहायला जागा देत नाहीत सगळे शेतकरी तसे नसतील परंतु वन विभागाने त्याचप्रमाणे कारखान्याने त्यांच्या राहण्याच्या म्हणजे योग्य राहण्याच्या आज तुम्ही त्या दिवशी जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्या अगदी कोपीमध्ये राहत आहेत बिबटे बाजूला येतात जनावरं त्यांची खात आहेत उद्या त्यांची लहान लहान मुलं आहेत त्या स्वतः आहेत तर त्यांच्यावरती काही होऊ नये यासाठी आत्ताच वेळीच जागृत होणं गरजेचं पाहू शकताय या ठिकाणी आपल्या सोबत अनिल आहे त्या दिवशी जो गोरा मारलेला तर यांनीच ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवरून बिबट्याला उचकवलेला नाखी रात्र जागून काढलेली अनिलला विचारूयात अनिल त्या दिवशी जो गोरा मारला त्याचा काही भरपाई वन विभागाने देतील का नाही अजून नाही अजून भरपाई दिली नाही पण देतील आता दुसरी गोष्ट आम्ही इथं पाहतोय तुम्ही ऊस तोडायचं काम करताय मुलं लहान लहान मुलं असेच फिरतायत त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी कोण नाही तर त्याच्यावरती तुम्ही काम केलं पाहिजे म्हणजे तिथं लक्ष देण्यासाठी तुमचा एक माणूस एक मजूर कमी जरी केला आणि फक्त मुलांवरती लक्ष दिलं तरी दुप्पा बचाव होऊ शकतो त्याच्यामुळं शासनावरती वन विभागावरती आपल्या इथल्या राजकारण्यावरती अवलंबून राहण्यापेक्षा शेतकऱ्यांवरती अवलंबून राहण्यापेक्षा आता आपल्या आपल्या जीवाची स्वतःच काळजी घेणं गरजेचं आहे तेवढं तुम्ही काम करा आता मला एक सांग कि वन विभागाकडून किंवा शासनाकडून तुम्हाला काय अपेक्षा एक उत्सव मजूर म्हणून काय अपेक्षा फक्त काय वळले पाहिला ते झालं आता ते थांबत नाही हल्ले थांबत नाही ना आता त्या दिवसानंतर एक चार दिवस झाले असतील त्याला बरोबर त्या चार दिवसानंतर तुम्ही बिबट्या पाहिलं का कुठे आता कुठं पाहायला नाही पण तिथून इकडे टाकलं पॅंडर पॅन्डर राहिलाय बिबट्या नाही येत आता असंच उघड्यावरती राहिलाय ना जनावर जनावर मिळावर काय नाही सगळे हो नाही बैल वगैरे सगळे उघड्यावर या परिसरामध्ये बिबट्यांचं प्रमाण खूप आहे आजही त्यामुळं तुम्ही मागणी काय करा काय भर एक भरपायची दृष्टीने सुरक्षितता म्हणून किमान मगाशी मी तुम्हाला सांगितलं की रहिवासाची निवासाची जी जागा आहे ती व्यवस्थित त्यांना देण्यात यावी कारखान्याच्या माध्यमातून जर काही ठिकाणी जर कोप्याऐवजी जर पत्राचे पत्राचे शेड ते जर उभारले पाण्याची व्यवस्था जर व्यवस्थित असेल शौचालयाची जर व्यवस्था करता आली तर ते सुद्धा खूप महत्वाचं आहे कारण की तुम्ही सकाळी किती वाजता जाता बाहेर बाहेर आम्ही सकाळी सात एक वाजता सात वाजता म्हणजे एक पहाटे पाच सहाला चार पाच सहाला उठत आहेत आणि त्यांचं सगळ्याचं सगळं आवरून एक सहा सातच्या दरम्यानच ते उत्सव काम कामाला निघतायत आता ह्या परिसरामध्ये विकण्याची संख्या जास्त असतात तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेला असं बरोबर आपला हातो आंबेगावचा जो पट्टा आहे या बिबट्यांची संख्या उसामध्ये जास्त काळजी घेणं गरजेचं ठीक आहे